आपण पाहणार आहोत की महिपत दामिनीला म्हणते, ओ बाई, तुमच्यावर गोष्टी शेकल्या तर चालतील, माझ्यावर गोष्टी शेकल्या तर चालतील, पण माझ्या लेकीवर हे सगळं जर का शेकलं तर तुम्हाला खरा महिपत शिकरे दिसेल. आता दामिनीला येतो महिपतचा राग, आपल्याला डायरेक्ट धमकी देतोय. आता महिपत म्हणतो, मॅडम, आता प्रशांत मी तुमच्यासमोर कमरेत वाकून राहिलो, तुम्ही म्हणल्या मान खाली घाल, घातली, चूप उभे बसायला सांगितलं, मी चूप बसलो, तुमच्यासमोर गाणं गायलो, नाचलो, डोळ्यातून टिप गाळली, कशासाठी, कोणासाठी? माझ्या लेकीसाठी. आणि तीच लेक माझ्या घरात बसून शून्यात बघत राहते. 2 महिने तुरुंगात जाऊन आले, ती पुतळा झाले, तिचा पुतळा कळलं का ओ बाई? ऐन टाईमला तुमची हुशारी जर खचली आणि तुमच्यामुळे जर तिला कायमचं जेलात जावं लागलं तर तुमच्या वकिलीचा सगळ्या डिग्र्या आणि तुम्ही दोन्ही गेल्या कचऱ्याच्या डब्यात, कळलं का? आता महिपतने डायरेक्ट धमकी दिल्या बरं का दामिनीला. दामिनी म्हणते, काय हो शिकरे, धमकी देताय मला? आता शिकरे म्हणतो की नाही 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 नाही, धमकी नाही देत हं मी तुम्हाला. धमकी तेच लोक देतात जे काय करू शकत नाही, पण मी खूप काही करू शकतो बरं का बाई, खूप काही करू शकतो मी. हां, आणि प्रतिस्पर्धी चांगला असला की केस लढायला कशी मज्जा येते. अर्जुन सुभेदारांची माझ्याशी गाठ आहे, हे सगळं कोण बोललं होतं? कोण बोललं होतं हे सगळं? दामिनी आता महिपतला एकदम शांतपणे उत्तर देते आणि म्हणते, हो मीच बोलले होते आणि ते सगळं खरं बोलले होते मी, तेच खरंच आहे. तुमच्यामुळे आणि तुमच्या त्या बुटाक लेकीमुळे मला ही केस सोडवायला कष्ट पडतायत. हा शिकरे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची शिकरे, केस जिंकणार ती मीच. तुमच्यासाठी नाही, तुमच्या मुलीसाठी नाही, फक्त मी माझ्यासाठी केस जिंकणार आहे. मी त्या अर्जुन सुभेदारकडून मार खाणार नाही. महिपत म्हणतो, तुम्ही मार खा नाही तर माती खा, मला काय देणं घेणं नाही त्याच्याशी, माझी लेक निर्दोष सुटली पाहिजे. आता ही दामिनी चिडते आणि म्हणते, ओ शिकरे, तोंड सांभाळून बोलायचं आणि बस करायचं. हं, आता बस झालं, ही केस कशी लढायची ते माझं मी बघून घेईन. तुम्ही मला केस लढायची फी दिले, मला विकत नाही घेतलेलं तुम्ही, त्यामुळे तोंड बंद ठेवायचं आणि चालतं व्हायचं. हे ऐकून चला निघा आता. दामिनीने महिपतला असं बोलल्यानंतर शिकरे म्हणतो, बर चालतंय की, आता मी माझं तोंड पण बंद ठेवतो, पण हा चान्स तुम्हाला शेवटचा आहे बरं का दामिनी बाई. आणि आता दामिनी आणि महिपत एकामेकांकडे बघायला देतात बरं का प्रेक्षकांनो, कसलं दाखवलंय प्रेक्षकांनो. आणि आता दामिनीला यांनी धमकी दिली महिपतने आणि तो तिथून निघून गेला. इकडे प्रताप कल्पनाला म्हणतो, काय ग कल्पना, काय होतंय तुला? अगं इतकं काय टेन्शन घेतलंयस तू? कल्पना म्हणते, काय सांगू तुम्हाला, या आश्रम केसची तारीख असली बाई, मला काय चैनच पडत नाही. बघा आता त्यानं ती तन्वी घरातून निघताना किती नाराज होती बघा, त्यामुळे खूपच टेन्शन येतंय बघा. आता हे सगळे घरी परत आल्याशिवाय केस समजणार नाही आपल्याला, कोर्टात काय झालं आणि काय नाही ते. कल्पनाताई सतत काळजीने दाराकडे बघत असतात. तेवढ्यात अर्जुन सायली घरी येतात आणि कल्पनाताई विचारतात, हे काय तुम्ही सगळे आलात आणि तन्वी आणि अश्विन कुठे राहिले? आणि मनातल्या मनात विचार करतात, त्यांचे चेहरे बघून असं वाटत नाही कोर्टात काय गोंधळ झाला असेल. मग प्रताप अर्जुनला विचारतो, काय रे अर्जुन, अश्विन आणि तन्वी कुठे आहेत रे? आता मधुभाऊंना वाटतं की आपण थांबणं योग्य नाही. मग प्रतापरावजी असं विचारल्यानंतर लगेच कल्पनाताई म्हणतात, कोर्टातून निघाल्यानंतर तुम्ही तन्वीला. तितक्यात मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा मी आता जातो हा माझ्या खोलीत आराम करायला. मधुभाऊ तिथून निघून जातात. कल्पनाताई म्हणतात, काय रे अर्जुन, कोर्टामध्ये काही वेडे वाकडे तर नाही ना घडलेले? आता सायली अर्जुन एकमेकांकडे बघायला लागतात. कल्पनाताई म्हणतात, ही तन्वी ना आश्रम केसमध्ये नाटक अडकली गेले बघा, कधी काय होईल याची सतत मला भीती वाटत असते. अर्जुन म्हणतो, मम्मा कोर्टामध्ये फार काही चांगलं घडलेलं नाही आज. कल्पनाताई म्हणतात, म्हणजे? अर्जुन म्हणतो, आज काही फार चांगलं घडलेलं नाही कोर्टामध्ये आणि काही पेजन पण नाही, सांगतो तुम्हाला. कल्पनाताई म्हणतात, अरे बाबा काय झालंय काय मग? अर्जुन म्हणतो, बसा खाली सांगतो सगळं. आणि आता अर्जुनने त्यांच्या आईवडिलांना तिथे शांतपणे बसवले आणि जे आता काही कोर्टामध्ये झाले ते ऐकवले. आता फक्त त्याचे हॉटेल ताण दाखवले आहे. आणि हे सगळं ऐकून आश्चर्यचकित झालेत प्रतापराव आणि कल्पना असं त्यांना दाखवले. आता प्रतापराव म्हणतात, बापरे एवढं सगळं घडून गेलं अर्जुन. आणि इथेच त्यांनी हा एपिसोड संपवलाय. आता आजचा भाग खूपच मस्त होता प्रेक्षकांनो. तर आता उद्याचा भाग तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आता उद्याचा प्रोमो ऐकून जा. तर उद्याच्या भागामध्ये त्यांनी दाखवले आहे की सायली आणि अर्जुन या दोघांमध्ये रोमॅन्टिक सीन दाखवलाय आणि या दोघांमध्ये रोमॅन्टिक सीन दाखवलाय. आणि यावेळी अर्जुन आणि सायली खूप जवळ आलेले दाखवले त्यांनी. अर्जुनला सायली म्हणतात असते, तुम्ही मला बायको म्हणताना तेव्हा मला खूप छान वाटतं. मग अर्जुन म्हणतो, माझ्या कॉन्ट्रॅक्ट वाईफची क्यूट वाईफ झाली तशीच ना. आता मी सायलीची बायको पण झाली. मग सायली म्हणते, परत म्हणा ना. मग अर्जुन म्हणतो, सायली माझी क्यूट बायको आहे. आता यांचा रोमांस झाल्यानंतर ही प्रिया घरी आले बरं का, आणि तिने जे तमाशा चालू केला ना की विचारूच नका. आता आल्या आल्या ते अर्जुनला वाटेल ते बोलायला लागते आणि प्रतापराव कल्पना दोघे पण चिडतात. आणि ही प्रिया आल्या आल्या या सायलीच्या हातातले ताट उधळून लावते आणि म्हणते, कोर्टात माझ्याबद्दल खोटं बोलले आणि आता घरात येऊन इथे आनंद साजरा करताय का? प्रतापराव म्हणतात, ए तन्वी, अगं ही कुठली वागायची पद्धत झाली घरामध्ये? त्यावर प्रिया म्हणते, बाबा तुम्हाला माझी चूक दिसते ना, अर्जुनला विचारा ना काय केलंय त्याने. त्यावर अर्जुन म्हणतो, काय केलंय ग मी? तुझा खरा चेहरा उघडा पाडला, त्याचा काय तमाशा करशील काय तू घरामध्ये? आता अर्जुनने असं बोलल्यावर प्रिया अशी बघायला लागते हा त्याच्याकडे, कारण प्रिया आता मध्येच अडकली आहे, तिला आता उत्तर द्यायला काहीच नाही तिच्याकडे. तर आजचा भाग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा आणि प्रिया पुढे काय करणार हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ठरलं तर मग या मालिकेला असंच भरभरून प्रेम देत राहा. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.